लोकसभा या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी मंगळवार रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. निकालाची उत्सुकता आता सगळ्यांनाच आहे, त्यासाठी लोक मतमोजणी केंद्राबाहेर गर्दी करतात. मात्र यंदा उन्हाचा तडाखा, तापमान अधिक असल्याची शक्यता लक्षात घेता नागरिकांनी मतमोजणी केंद्राबाहेर गर्दी करू नये. त्यांना निकालाची फेरीनिहाय माहिती घरबसल्या ऐकता येईल यासाठी प्रशासनाने विविध माध्यमांद्वारे व्यवस्था केली आहे, तसं आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या मतदानाची मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी बीड बायपासला असलेल्या एम आय टी कॉलेजच्या प्रांगणामध्ये संपन्न होणार आहे. निकालाची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे, म्हणून निकाल ऐकण्यासाठी आपण एम आय टी कॉलेज परिसरामध्ये किंवा बीड बायपासला गर्दी करण्याचे किंवा येण्याचे काही आवश्यकता नाही. आपणाला घरी बसून निकाल ऐकता आणि पाहता यावा यासाठी आम्ही स्थानिक केबल नेटवर्कशी संपर्क केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि जे विविध आमचे ऑफिशियली यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या प्रत्येक फेरीचा निकाल आपल्याला कळणार आहे, समजणार आहे. त्यामुळं माझं संपूर्ण शहर आणि जिल्हावासियातील नागरिकांना विनम्र आव्हान आहे की आपण मतमोजणी केंद्राच्या परिसरामध्ये किंवा बीड बायपास या परिसरामध्ये गर्दी न करता, उन्हाचा त्रास सहन न करता आपण आपल्या घरी या विविध चॅनलच्या माध्यमातून निकाल ऐकावा, निकाल समजून घ्यावा. आम्ही प्रत्येक फेरीचा निकाल या स्थानिक केबल नेटवर्कच्या माध्यमातून तसेच अंतिम निकाल सुद्धा या सर्व माध्यमातून घोषित करणार आहोत. त्यामुळं आपण घरी बसूनच निकाल ऐकावा, निकाल पाहावा असं विनम्र आवाहन मी जिल्हा प्रशासनातर्फे आपणा सर्वांना करतो आहे.